माजी उपसरपंचाच्या हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले, अद्याप एक आरोपी फरार आहे. जळगावच्या कानसवाडा भागात गावामध्ये माजी उपसरपंचाची हत्या करण्यात आलेली होती. जुन्या वादातून माजी उपसरपंचाची हत्या करण्यात आली. गावातील तिघांनी माजी उपसरपंचाची हत्या केलेली होती आणि यामधील दोघांना ताब्यात घेण्यात आले, तर एक जण फरार झालेला आहे. जळगाव तालुक्यातील कानसवाडा गावामधील माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. गावातीलच तिघांनी युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. चाकू आणि चॉपरनं त्यांच्यावर वार चढवल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. एकतीस डिसेंबर रोजी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या पार्टीमध्ये आरोपी आणि मयत उपसरपंच यांच्यामध्ये वाद झालेले होते आणि या वादातूनच तिघांनी कोळी यांची हत्या केलेली आहे. यातील दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एकाचा शोध सुरू आहे.
त्यांनी तिने बापल्याकांनी मारलं हे बघितलं, मी शेतात झालो.
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी.
आणि सकाळी आठ वाजता त्याचं खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही.
हे जर पोलिसांनी कारवाई लवकरात लवकर केली असती आणि त्यांची पोलिसांच्या कार्यवाहीमध्ये जो काय विलंब लागतोय तो झाला नसता तर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये ही जी उपसरपंचांची हत्या झालेली आहे कदाचित ती वाचू शकली असते, ती हत्या झाली नसती.
त्याच्यात एक भरत पाटील आहेत आणि त्यांचे दोन मुलं आहेत. हे तिघजण त्याच्यात निष्पन्न झालेले आहेत. दोन मुलांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जे वडील आहेत त्यांचे, त्यांचा आता शोध सुरू आहे, त्यांच्यावर पण कारवाई करत आहोत ताब्यात.